शासन कॉन्ट्रॅक्टर तुपाशी, पण गोरगरीब मुले उपाशी. मोफत शालेय गणवेश योजनेचा उडाला फज्जा. शाळा सुरू होऊन एक महिना उलटला तरी नाशिक जिल्ह्यातील हजारो जिल्हा परिषद शाळेच्या गोरगरीब व गरजू विद्यार्थ्यांना अद्यापही शालेय गणवेश मिळालेला नसून पंधरा ऑगस्टपर्यंत तरी मिळतील की नाही याविषयी साशंकता आहे. विद्यार्थ्यांना जुने व फाटकेच गणवेश परिधान करून शाळेत यावे लागत असल्याने पालकवर्गातून शासनाच्या धोरणाबद्दल संताप व्यक्त करण्यात येत आहे आणि अतिशय विदारक चित्र पाहायला मिळत आहे. गणवेश राज्य पातळीवरून पुरविण्यात येणार असल्याने येणारे गणवेश विद्यार्थ्यांच्या मापाचे असतील काय याविषयी संभ्रम आहे. नाशिक जिल्ह्यातील हजारो प्राथमिक आणि उच्च प्राथमिक शाळा आहेत, तर शालेय योजनेअंतर्गत मुलांसाठी आकाशी रंगाचा शर्ट तर मुलींना आकाशी रंगाचा शर्ट आणि गडद निळ्या निळ्या रंगाचा स्कर्ट किंवा सलवार असा गणवेश ठरविण्यात आलेला आहे. दुसरा गणवेश स्काउट गाईडचा असून या ड्रेसचा पुरवठा शिक्षण विभागाकडून राज्यस्तरावरून करण्यात येणार आहे. मागील वर्षीपर्यंत शालेय गणवेशाची खरेदी शालेय व्यवस्थापन समितीच्या माध्यमातून केली जात होती. गणवेश स्थानिक स्तरावर खरेदी केले जात असल्याने सर्व विद्यार्थ्यांना त्यांच्या मापाचे गणवेश मिळत होते आणि या सर्व गोष्टी खरेदी पारदर्शक व्हाव्यात म्हणून शालेय व्यवस्थापन समिती देखील सजग राहत होती. तसेच शाळेच्या पहिल्याच दिवशी गणवेश प्राप्त होण्यासाठी शाळा व्यवस्थापन समिती व शाळा मुख्याध्यापक प्रयत्न करून उपलब्ध करून द्यायचे. आता राज्यस्तरावरून गणवेश पुरवठा होणार असल्याने सदर गणवेश विद्यार्थ्यांच्या मापाचे येतील काय? सर्वच विद्यार्थ्यांचे माप एकसारखे नसते, लहान मोठे झाले तर बदलायचे कुठे? असे एक ना अनेक प्रश्न मुख्याध्यापक व शिक्षक यांच्या समोर उभे आहेत. शासनाने कापड पुरवठा करण्यासाठी एकच ठेकेदार कंपनीची निवड केलेली असून सदर कंत्राटदार महिला महामंडळाला कापड देऊन शिवून घेणार असल्याचे समजते. दुसरा ड्रेस कापड पुरवठा करून शाळा समितीने स्थानिक टेलरकडून शिवून घ्यायचा आहे. हा ड्रेस स्काउट गाईडचा आहे. खांद्यावर बंद असा हा गणवेश असून या गणवेशासाठी शिलाई फक्त एकशे दहा रुपये देण्यात येणार असल्याने कोणी ड्रेस शिवायला तयार नसल्याचे चित्र आहे. भविष्यात येत्या काळातच भेडसावणारी मोठी समस्या सर्व जिल्हाभरातील शाळांची राहणार आहे. एकंदरीत गणवेश खरेदीविषयी शासनाने बदललेल्या धोरणामुळे मुलांना गणवेश कधी मिळणार याबद्दल अनिश्चितता आहे. मात्र विद्यार्थी शिक्षकांना दररोज आम्हाला नवीन गणवेश कधी मिळणार असा केविलवाणा प्रश्न विचारून त्रस्त करत आहेत. एस नाईन टीव्ही न्यूजसाठी व्यवस्थापकीय संपादक शरद पवार, चिंचवे.
दादा नमस्कार, एस नाईन न्यूजमध्ये प्रथमतः तुमचं स्वागत आहे. दीड महिना उलटत आलाय शाळा भरून, अजूनही विद्यार्थ्यांना गणवेश या ठिकाणी मिळालेला नाहीये. अं, काय सांगाल या बाबतीत नक्की?
शाळा उघडून दोन महिने झालेले आहे. इथं पालक येऊन तक्रार करतायत, विद्यार्थ्यांचे ड्रेस फाटलेले आहेत. आता पंधरा ऑगस्ट येणार आहे. पंधरा ऑगस्टाच्या आधी या विद्यार्थ्यांना ड्रेस मिळावा, शासनाने त्याचा निर्णय लव लवकरात लवकर घेऊन पंधरा ऑगस्टच्या आत ड्रेस त्यांना द्यावा. की काय फाटलेले ड्रेस आहेत, माग मागच्या वर्षाचे ड्रेस आहेत, ते एस एमच्या माध्यमातून मिळाले होते. आता एस एमच्या माध्यमातून मिळणार नाही, शासनाने नियम बदलून टाकलेले आहे, ते त्यांच्या मार्फत घेणार आहेत. त्या त्यांच्या मार्फत लवकरात लवकर त्यांना ड्रेस मिळावा.
मंडळ बचत गटांकडून हे कपडे येणार आहेत, मग ते माप घ्यायला येतील का?
अजून कोणत्याही प्रकारचे इथं टेलर आलेले नाही, त्यांच्या मा माध्यमातून एक पण माणूस इथं आलेला नाही, बचत गटाचं आलेले नाही, कुठल्याच प्रकारचं आलेलं नाही. ते माप घेतील तेव्हाच त्यांना परफेक्ट ड्रेस मिळेल. तो ड्रेस त्यांना परफेक्ट मापात मिळायला पाहिजे. त्यांनी लवकरात लवकर त्याचा निर्णय घ्यायला पाहिजे.
सर नमस्कार, नाव सांगा तुमचं.
अतुल सोनार.
आपले मुलं आहेत हे सेकंड सर, आता जवळजवळ शा दीड दोन महिने उलटत आले, अजूनही गणवेश शाळेमध्ये पोहोचलेला नाहीये.
हो,
नक्की या सरकारच्या धोरणाबाबत आपण काय सांगणार आहात?
सरकारच्या धोरणाबाबत काय सांगायचं, फक्त ज्या सुविधा आहेत त्या पुरवल्या पाहिजे शाळेला. गणवेश वगैरे येते. आता एकच गणवेश जर मुलगा रोज रोज तोच गणवेश धुवून नवीन नवीन घालतोय, तर मग ज्या सोयी सुविधा शासनाने मंजूर केलेल्या आहेत त्या पूर्तता तर केल्या पाहिजे ना कमीत कमी मुलांच्या.
हो नक्की.
काही मुलांचे ड्रेस फाटलेले आहेत. आता पंधरा ऑगस्टला अं, मुलं कोणता ड्रेस घालतील? फाटलेले ड्रेस घालून येतील का?
त्याच्यामध्ये शासन स्तरावरून दोन गणवेश दिले जातात.
हां
आता त्याच्यामध्ये काय झालं की एक स्काउट ड्रेस येतो, त्याच्यामध्ये कपडा ते देणार आहेत आणि शंभर रुपये प्रति म्हणून असं टेलरकडून तो शिवून घ्यायचा आहे.
हां हां शंभर रुपयामध्ये कसं काय टेलर शिवूनच देणार नाही ना.
ते शंभर रुपयामध्ये टेलर हा कपडा शिवून देतो.
आज मोठ्या माणसाच्या ड्रेसची शिलाई सहाशे रुपये, लहान मुलाची कमीत कमी चारशे रुपये ते घेतील ना. ते रेडीमेड ड्रेस द्यावा ना शासनाने, कापड कशाला द्यावा?
आत्ता काय मागणी आहे तुमची?
मागणी डायरेक्ट रेडीमेड ड्रेसची आहे. शासनाने मुलांनी जर गणवेश पुरवण्याचे निर्णय घेतलेले तर पूर्ण जबाबदारी शासनानेच घ्यायला पाहिजे ना. असं शंभर रुपयात तर कोणी ड्रेस शिवून देणार नाही.
मी अ, दिनेश केवळदेवरे. मी माझी मुलगी आहे ना.
कोण शिकतंय शाळेत आपलं? काय झालं, दोन महिने उलटत आले शाळा भरून, अजूनही गणवेश मिळालेला नाहीये, काय सांगणार आहात?
हो, सरकारच्या या धोरणामुळे ना काय यावर्षी मागच्या वर्षीच आहे दुसरा गणवेश तो सर्व खराब झालेला आहे आणि आता पंधरा ऑगस्ट पंधरा दिवसावर आलेला आहे.
बरोबर.
त्यामुळे थोडंसं खूपच बिकट परिस्थिती आहे ड्रेस मागच्या ड्रेसांची आणि त्या जुन्या ड्रेसांवर आपल्याला पंधरा ऑगस्ट साजरा करावा लागणार आहे.
बाळा तुझं नाव सांग.
अश्विन उमेश देवरे.
कितवीच्या वर्गात आहेस तू?
चौथी.
चौथीच्या वर्गात आहे. शाळा भरल्यापासून आता जवळजवळ दीड महिना झाला, शाळेमध्ये तुम्हाला गणवेश मिळाला आहे का?
नाही.
जो गणवेश आहे तो किती वेळेस तुम्ही धुता आणि किती वेळेस घालता?
आम्ही खूप वेळेस धुतो आणि तो खूप वेळेस घालतो.
आता पुढं काय आलंय?
पंधरा ऑगस्ट.
पंधरा ऑगस्टला तुम्हाला गणवेश पाहिजे, अजूनही गणवेश का दिला गेला नाही तुम्हाला?
हो. काय माहिती, आम्हाला लवकरात लवकर गणवेश पाहिजे.
आता बघ, अ, बरेचसे विद्यार्थी आहेत इथं, काहींचे शर्ट फाटलेले, काहींचे पॅन्ट फाटलेली आहे. हो, शासनाकडे तुमची काय मागणी आहे?
आम्हाला लवकरात लवकर शर्ट पॅन्ट पाहिजे, गणवेश पाहिजे. पंधरा ऑगस्टला घालायला आम्हाला कपडे नाहीये. प्रथमेश मधुकर जाधव. ती
चौथीला आहे तू. गणवेश मध्ये आलेला नाही आज, गणवेश का घातलेला नाही शाळेत?
माझा ड्रेस फाटलेला आहे.
ड्रेस फाटलेला आहे. मग आता अ, अजून शाळेत ड्रेस भेटले नाही का तुला?
नाही.
बघा, या ठिकाणी अशी परिस्थिती आहे. मुलांचे, काही विद्यार्थ्यांचे या ठिकाणी ड्रेस फाटलेले आहेत. अजूनही ते या ठिकाणी विदाऊट ड्रेसवर येत आहेत आणि पूर्ण विद्यार्थी या ठिकाणी गणवेशाच्या प्रतीक्षेत आहेत.
हॅलो,
अ, सर नमस्कार. एस नाईन न्यूजमध्ये तुमचं प्रथमतः मी स्वागत करतो.
नमस्कार.
सर, अ, शासनाचा असा जी आर आहे की शासन पातळीवरून अ, अ, विद्यार्थ्यांना गणवेश पुरवला जाणार आहे.
हो,
तर सर, शाळा सुरू होऊन एक महिना उलटत आला तरी अजून गणवेश मिळालेला नाहीये.
बरोबर.
विद्यार्थी फाटक्या कपड्यांवरती शाळेत येत आहेत अ, आणि शिक्षकांना आणि मुख्याध्यापकांना ते विचारतायत की आम्हाला गणवेश कधी मिळेल.
हां,
आपण या शासनाच्या अ, विचाराबद्दल काय सांगणार आहात?
यावर्षी काय झालं, ते शासन स्तरावरूनच गणवेश पुरवला जाणार आहे.
हो.
लवकरच केला जाईल तो पुरवठा.
अ, तरी साधारण किती दिवस लागू शकता?
या बाबतीमध्ये आम्ही शिक्षणाधिकारी जे आहेत
हो.
त्यांच्या संपर्कात आहोत. लवकरात लवकर देण्याचा आमचा प्रयत्न आहे.
अ, आणि अजून एक महत्त्वाचा प्रश्न असा आहे सर, अ, जे दोन ड्रेस त्यांच्याकडनं मिळणार आहेत, अ, पहिले कसं व्हायचं, अ, शालेय समिती ही सजग असायची आणि अ, जे कॉन्ट्रॅक्टर मार्फत जे कपडे देऊन अ, दिले जायचे ते प्रथमतः इथं येऊन त्यांचे मापं घेतले जायचे. परंतु आता डायरेक्टली बचत गटांच्या मार्फतून हा कपडा शिवला जाणार आहे आणि ते गणवेश ज्यावेळेस शाळेत येतील त्यावेळेस मुलांना ते परफेक्ट बसतील का, हा एक मोठा प्रश्न या ठिकाणी उपस्थित होताना दिसतोय.
हो, बरोबर. नाही, आता जे काही असेल ना, माप वगैरे घेऊनच ते बचत गट करणार आहेत, त्याच्यामुळे ती अडचण राहणार नाही.
हो. आणि अ, जो एक स्काउट ड्रेस म्हटलं गेलंय त्याच्यामध्ये त्याच्यामध्येही कपडा शासन अ, इकडनं पुरवला जाणार आहे आणि एक एकशे दहा रुपये तर शंभर रुपये अशी शिलाई दिली जाणार आहे.
हां,
शंभर रुपयामध्ये जे अ, टेलर असतील हे कपडे शिवतील का, हाही अ, पालकांपुढे एक प्रश्न निर्माण होतोय.
हो.
काय सांगाल?
नाही, आता बचत गटांना जर क्वांटिटीमध्ये दिल्यानंतर आहे ना, तर त्याच्यामुळे ती अडचण राहणार नाही.
हो. अ, आपल्याकडून काही पाठपुरावा होणार आहे या गोष्टींसाठी?
ते आमच्या स्तरावरून आता शासन शिक्षणाधिकाऱ्यांशी बोलणार आम्ही आणि त्यांच्या स्तरावरून ते शासनाच्या स्तरावरती बोलतील.
परंतु अ, एक पत्रक आपल्याकडून अ, शासनाला अ, गे- जायला हवं की जेणेकरून आता खूप पंधरा ऑगस्ट जवळ येत गेला आहे, मुलं अ, गणवेशाची वाट बघतायत. आपल्याकडून अ, त्यांना काही निवेदन अ, जाईल याची अपेक्षा आम्ही बाळगतो आपल्याकडनं.
हो हो. त्या बाबतीमध्ये आम्ही पाठपुरावा सुरू केलेला आहे आणि लवकरच त्याच्यामध्ये आपल्याला गणवेश मिळतील.
हो. अ, खूप खूप धन्यवाद सर, आपण अ, आमच्याशी जोडला गेलात.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.